नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे की आता अर्जुन आणि सायली त्यांच्या प्रेमाचं स्वप्न पाहत असतात, त्यांच्या होणाऱ्या बाळाचं स्वप्न पाहत असतात आणि दोघांनासुद्धा खूप छान वाटत असतं. मग इकडे सायली म्हणत असते की आता अजून एक चिडका बिब्बा नको आहे. मग अर्जुनसुद्धा म्हणालेला असतो की मिस्टर अँड मिसेस गडबड घोटाळा अजून एक नको आहे, एक टॉलरेट करतोय तोच बास आहे मला, असं अर्जुन म्हणत असतो. सायलीसुद्धा म्हणतो की आता चिडका बिब्बा नको, मी पण एक टॉलरेट करते ना, नको. माणूस कसा असायला पाहिजे, घाण नसायला पाहिजे, छान असायला. घाण घाण म्हणजे काय असं अर्जुनला खूप राग येतो. मग अर्जुन म्हणतो घाण म्हणजे कसं? ती म्हणते की घाण म्हणजे माणूस ना नात्यांना जोडणारा हवा, सगळ्यांशी प्रेमाने वागणारा हवा, असं सायली म्हणत असते. अर्जुन म्हणतो हो बरोबर आहे, म्हणजे बाळ कसं ना तुमच्यासारखं निरागस छान नात्यांना जोडणारा असावा. आणि ती म्हणते की नाही, बाळ तुमच्यासारखं प्रेमळ प्रामाणिक असायला पाहिजे, असं सायली म्हणते. बघूया येणाऱ्या भागात काय घडेल, त्यासाठी चॅनलला नक्की.